समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Mahayuti सरकारच्या चुकीच्या कारभारामुळे आणि घेत असलेल्या निर्णयामुळे संपूर्ण राज्यात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे खालावली असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केले. खातगूण तालुका खटाव येथे नव्याने बांधलेल्या शिवकल्याण ग्रामसंसद आणि आरोग्यदीप आरोग्य उपकेंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सिक्कीमचे राज्यपाल माजी खासदार श्री निवास पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, विधान भवन निवृत्त कक्ष अधिकारी प्रवीण लावंड, बाजार समितीचे माजी संचालक राजेंद्र कचरे, ज्योती नाना सावंत, गौरव जाधव, आरोग्य उपकेंद्राच्या प्रमुख डॉक्टर सविता वाघ, सरपंच अमिना सय्यद, चेअरमन नानासू लावंड, मनोज देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार शशिकांत शिंदे म्हणाले की सर्वसामान्य जनतेमध्ये सध्याच्या सरकार विरोधात मोठा राग आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांची मोठी दुर्दशा झाली असून सर्वत्र खड्डेच खड्डे पडले. अनेक योजनांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत असून जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. खासदार श्री निवास पाटील म्हणाले, येणाऱ्या सर्व निवडणुकीत सर्वांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. तर प्रभाकर घारगे म्हणाले, राज्यातील एकमेव उदाहरण असेल की या गावात राम आणि रहीम एकत्र नांदत आहेत. राजकारणात सत्ता येत असते, जात असते, परंतु गावाचा विकास, समाजाचा विकास ही भावना मनामध्ये ठेवून काम करायचं असते. खातगूण गावाने एवढ्या वादात सुद्धा आपला दिवा चांगला तेवत ठेवला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे कौतुक केलं पाहिजे. प्रास्ताविकामध्ये राम रहीम संघटनेचे प्रमुख वसंतराव जाधव गुरुजी म्हणाले की चार वर्षांपूर्वी सरकार आमचं, सत्ता आमची, त्यावेळी या इमारतीला नवीन बांधकामासाठी निधी मंजूर झाला. त्यावेळी या इमारतीचे भूमिपूजन खासदार श्री निवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते झाले होते. तर आज या इमारतीचे उद्घाटन याच मान्यवरांच्या हस्ते होत असून या इमारतीत गावातील सर्वांचीच शासकीय कामे एका छताखाली होणार आहेत. परंतु खातगूण गावासाठी इमारत मंजूर झाली, पण ज्यांना मिळाले आहे त्यांना तसेच असू द्यावे, पण दुसऱ्याची इमारत स्वतःच्या गावाला पळवून नेणे हे नैतिकतेत बसत नसल्याचा टोला नाव न घेता आमदार महेश शिंदे यांना लगावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुन जाधव दादा मुळे यांनी केले, तर आभार उपसरपंच आनंदराव लावंड यांनी मानले. कार्यक्रमात शिवाजी लावंड, यशवंत लावंड, विजय लावंड, संजय पवार, सीताराम लावंड, ग्रामसेवक विनोद बनकर, मंदाकिनी लावंड, मनीषा माने, काजल जाधव, अलका पवार, श्रीमती अश्विनी उज्ज्वला माने आदीसह ग्रामपंचायतीचे विकास सेवा सोसायटीचे, राम रहीम संघटनांचे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान विधान भवन निवृत्त कक्ष अधिकारी प्रवीण लावंड यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची मंजुरी आणून गावातील स्मशानभूमी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यासाठी स्वखर्चातून पंधरा लाख रुपये दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने विशेष सत्कार, तर संभाजी लावंड यांना गुराखी आणि ओला फोक पुस्तक लिहिल्याबद्दल साहित्यरत्न चार पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल आणि पोलीस दलातील डीवायएसपी विवेक लावंड आणि इंडियन आर्मीतील सेवानिवृत्त झालेले रामदास लावंड यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आपल्या सर्वांच्या साक्षीने ग्रामपंचायत इमारतीचं आणि उपकेंद्र आरोग्याचं उद्घाटन झालं, हे पहिल्या प्रथम मी जाहीर करतो. बऱ्याच दिवसाची गुरुजींची आणि सर्व सहकाऱ्यांची अपेक्षा होती की हा कार्यक्रम आपला लवकर घ्यावा. कधी आचारसंहिता लागली की परत तो कार्यक्रम लांबेल. मी पण या भागामध्ये कार्यक्रमाचीच अपेक्षा करत होतो आणि तो योग तुम्ही आणल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. कारण हल्ली पंच्याऐंशी वर्षाचे योद्धे मी बरेच बघितलेले आहेत. मी त्यांचा कट्टर समर्थक आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, श्रीराज पाटील साहेब असतील आणि जाधव साहेब, कुठल्या मातीतलं हे रसायन आहे मला माहित नाही. साहेबांची जिद्द आजही आम्ही बघतो. साहेब, उद्या आता एक तारखेला महाविकास आघाडीचा मोठा मोर्चा आहे. हे bogus voting, E V M machine ह्या सर्व गोष्टीवर आम्ही मागच्या वेळा राज्याच्या निवडणूक आयोगाला भेटलो, देशाच्या निवडणूक आयोगाला भेटलो. हल्ली यंत्रणा, न्यायव्यवस्था, निवडणूक आयोग यांच्यावरचा विश्वास आता आमचा तर सोडा सर्वसामान्य जनतेचा उठलेला आहे. आणि उद्या उद्या मोर्चा आहे, तरी सुद्धा मोर्चाची तयारी करण्याची जबाबदारी आदरणीय साहेबांनी माझ्यावर दिली होती. पण काही करून या कार्यक्रमाला यायचं, हा कार्यक्रम घेऊन परत उद्या लोकशाही वाचवण्याच्या संदर्भातून जायचं, यासाठी मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो.
खातगूण गाव हे केवळ तालुक्यात नाही, राज्यात नाही, तर देशामध्ये एका वेगळ्या परंपरेनं प्रसिद्ध आहे की इथं राम रहीम संघटना, इथं दर्गा असो, हिंदू असो, मुस्लिम असो किंवा इतर सर्व इतर समाजातले लोक असो, ते सर्वांना एकत्र घेऊन जाणारं गाव म्हणून कुठलं असलं आताच्या काळामध्ये किंवा बुरून पार चालले तर खातगुणचा उल्लेख करावा लागतो. या गावाला एक चांगली परंपरा आहे. तीच परंपरा खटाव तालुक्याची आणि या परिसराची होती.
बिघडायला लागली तर या गावांना अजून बिघडून दिली नाही. गुरुजी, तुमच्यासारखी माणसं हयात आहेत म्हणून ती टिकून राहणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी या निमित्तानं सांगतो का त्यांचं भाषण इतरांचं ऐकण्यापेक्षा मगाशी बघितल्यानंतर त्यांची व्यथा ऐकल्यानंतर की राजकारणात सत्ता येत असती जात असते. श्रीनिवास पाटील तीन वेळा खासदार राज्यपाल झाले, शशिकांत शिंदे गेले वीस पंचवीस वर्ष आमदार आहेत, आम्ही पाच सहा होतो, इथं अनेक आमदार होऊन गेले. पण झाल्यानंतर गावाचा एकोपा, गावाचा विकास, आपल्या तालुक्याची अस्मिता, तालुक्याची भावना आणि समाजाचा आपण देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून काम करावं लागतं. आणि ते करत असताना खातगुण गावानं एवढ्या वादळात सुद्धा आपला दिवा चांगला ठेवलेला आहे. पण काळजी करू नका, काळ कायम राहत नाही, वक्त तो निकल जाएगा, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जसं गुरुजींनी आपल्याला एवढ्या यानं सांगितलं त्या पद्धतीनं काळामध्ये बदल होत असतो आणि खातगुणच्या परंपरेला कुठेही धक्का लागणार नाही अशी अख्ख्या खटाव तालुक्यामध्ये, अशा अख्ख्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण ती भूमिका घेऊन याच्यामध्ये काम करणाऱ्या गुरुजी, तुम्ही जरी वयानं जरी थकला असला तर विचारानं अजून जिवंत आहे तुमच्या मगाच्या बोलण्यातून जाणवलं. म्हणून माझ्यासारख्या त्याच्यामध्ये नाही तर मला तर बोलायची गरज नव्हती, तुम्ही दोघेच बोलला म्हणणार होतो, पण ते जाणवलं आणि ती आमची जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळं काही गोष्टी होत असतात, प्रत्येक गोष्टीला ही वेळ यावी लागते आणि लवकरच अशा पद्धतीने वेळ येईल आणि जे तुमच्या मनातलं दुःख आहे, त्या तालुक्याच्या मनातलं दुःख आहे ते नक्की दूर होईल असं मी तुम्हाला इथे या निमित्ताने शब्द देतो. त्याच्या.
तिनं पाळलं आणि मग नंदाघरी हले पाळणं. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्नपूर्वक या गावाचं नाव आणखी उज्ज्वल करावं. आम्हाला काही लागेल ते सांगावं. नुसता पाळणं हलवायला काही लागत नाही, ती दोरी नुसती धरायची असते. आणि मग म्हणायचं असतं, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी हातगुण घ्या, कोणी खातगुण घ्या, आणि त्यातून या खातगुणाची प्रगती व्हावी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निधीमध्ये शिवकल्याण ग्रामसंसद या नूतन ग्रामपंचायत इमारत या खातगुण नगरीतील लोकांना सर्वच सोयी एकत्र मिळाव्यात अशा प्रकारची सर्वांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे या शिवकल्याण ग्रामसंसद या ग्रामपंचायत इमारतीमध्ये नुसता ग्रामपंचायतीचाच कारभार चालणार आहे असं नाही. या ठिकाणी तलाठ्यांचं कार्यालय सुद्धा इथंच घेतलेलं आहे, पोस्ट ऑफिस सुद्धा याच इमारतीत घेतलेलं आहे.
आणि या सर्व सोयी लोकांना कुठलाही त्रास होऊ नये, सर्व अडचणी एकाच छताखाली सोडवता यावा अशा प्रकारची भावना याच्यामध्ये आहे. सोयी इतक्या करत असताना एक दुर्दैव अंश आहे, या इमारतीचं भूमिपूजन व्यासपीठावर असणारे खासदार श्री श्रीनिवास पाटील आणि माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब या दोघांच्याच हस्ते भूमिपूजन झालेलं होतं. वाईट या गोष्टीचं वाटतं की ही इमारत होण्यासाठी चार वर्ष लागावीत. दुर्दैव आहे, आमचंही आहे. ज्यावेळेला इमारत ही होऊ घातली, मंजुरी आली दोन हजार एकवीस साली, आम्हाला वाटत सरकार आमचं आहे, सत्ता आमची आहे आणि या भावनेच्या भरात आम्ही मोठी इमारत बांधण्याचा प्रयत्न केला. साहेब, इथं एवढा गाभा आहे, तेवढाच पलीकडे सुद्धा आणि त्याच्याखाली एवढी मोठी इमारत खाली आहे. भावना अशी होती.
कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.